नमस्कार. प्रसूतीनंतर मुलगी झाली का? आई बाबा आनंदी आहेत का? असे प्रश्न विचारायला सुरुवात केली. लोकांच्या प्रश्नाकडे किती दुर्लक्ष करायचं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर पडला. समाजाच्या अशा मानसिकतेमुळे संपूर्ण समाज कधीही सुखी आणि समाधानी राहू शकत नाही, हे माझं मत आज मी तुमच्यापुढे मांडत आहे. लग्नाच्या दोन वर्षानंतरही मूलबाळ होत नव्हतं. उपास तापास करावे तर त्यावरही विश्वास नाही. वैद्यकीय उपचार व्यवस्थित सुरू होते. सर्व अहवाल व्यवस्थित होते. परंतु तरीही गुड न्यूजची बातमी मिळेना. लग्नाच्या दुसऱ्याच वर्षापासून सर्वांनी दडपण द्यायला सुरुवात केली. दहा बारा वर्षानंतरही मूलबाळ नसलेल्या जोडप्यांची उदाहरणे देऊन लोकांनी ताण वाढवला. एकतरी मूल असावं असं सगळेजण सांगत होते. पण आम्ही कोणत्या मानसिकतेतून जात होतो याची कोणालाच कल्पना नव्हती. असे बरेच दिवस गेलेत. एकेकांच्या प्रश्नांची उत्तरे देताना कंटाळा येऊ लागला. या लोकांच्या प्रश्नांपासून वाचण्याकरता तरी देवाने आता गोड बातमी द्यावी असं वाटायला लागलं. लोकांचे प्रश्न टाळले तरी त्यांच्या संशयी नजरा पाहवत नव्हत्या. त्यामुळे आता कोणालाच भेटायचं नाही असं ठरवलं. आम्ही दोघेही समाजापासून अलिप्त राहू लागलो. सोशलायझिंग कमी केलं. मित्रमैत्रिणींमध्ये रमणं कमी केलं. लोकांच्या प्रश्नांपासून स्वतःची सुटका केली आणि आमच्या आयुष्यात तो आनंदाचा क्षण आला. मी गरोदर असल्याचं डॉक्टरांनी निश्चित केल्यावर आमच्या आनंदाला पारावार उरला नाही. आनंदाची बातमी मिळाल्यानंतरही लोकांचे प्रश्न काही संपले नाहीत. मुलगाच होऊन दे हां, अशी मागणी व्हायला लागली. माणसं सर्व सुखी आणि समाधानी असूच शकत नाही का, असा प्रश्न तेव्हा पडला. मुलं होणं किंवा न होऊन देणं हा त्या जोडप्यांचा खाजगी विषय असतो. त्यातही मुलगी व्हावी की मुलगा व्हावा हे आपल्यालाही हातात नसतं. तरीही समाज या गोष्टीचं किती दडपण देत असतं. या काळात खरं तर गरोदर स्त्रीला मानसिक आणि शारीरिक आरामाची गरज असते. पण लोकांचे टप्पेटोमणे संपता संपत नाहीत. लोकांच्या या चर्चाकडे दुर्लक्ष करत राहिले. मुलगा असो वा मुलगी, जे काही होईल ते आमचं असेल असं मी ठामपणे सांगत होते. त्यामुळे अनेकांचे तोंड गप्प होत होते. अखेर माझी प्रसूती झाली. अगदी नॉर्मल प्रसूती झाली. आमच्या घरी लक्ष्मी जन्माला आली होती. या लक्ष्मीच्या स्वागतासाठी माझं संपूर्ण कुटुंब सज्ज झालं होतं. आम्हा सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत होता. पण तरीही कुटुंबाबाहेरील लोकांनी मुलगीच झाली का? आई बाबा आनंदी आहेत ना? असे कुत्सित प्रश्न विचारायला सुरुवात केली.
या लोकांच्या प्रश्नाकडे किती दुर्लक्ष करायचं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर पडला. समाजाच्या या मानसिकतेमुळे संपूर्ण समाज कधीच सुखी आणि समाधानी राहू शकत नाही हे माझं मत यावेळी स्पष्ट होत गेलं. बारशाला सर्वजण उत्साहाने आले. नाव काय ठेवलं यापेक्षाही मुलगी कशी दिसते हे पाहण्यासाठी सर्वांचीच धडपड सुरू होती. इवलीशी मुलगी ती, तिच्या रूपाविषयी हे लोक काय निष्कर्ष काढणार होते हे मला अजूनही कळालं नाही. मुलगी जरा काळीच आहे ना? आम्हाला माहीत असतं तर बेसनपीठ आणलं असतं, असं एकजण आगाऊपणे म्हणाली. माझ्या डोक्यात इतकी तिडीक गेली म्हणून सांगू, इतके दिवस जी माझी शांतता होती ती अखेर भंग पावली. माझ्याच घरच्या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांना मीच ओरडून म्हणाले, मला मुलगी झालीये. ती काळी आहे आणि आम्हाला प्रिय आहे. काळी असो वा गोरी, एक जीव जन्माला आलाय, ती कशी जन्माला यावी हे आमच्या हातात नाही, पण तिचं भविष्य आमच्या हाती आहे. तिच्यावर संस्कार करण्याचं आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे तिचा रंग कसा आहे, तिला कोणतं व्यंग आहे यामुळे आमचं तिच्यावरचं प्रेम कमी होत नाही. त्यामुळे तुमचे कलुषित विचार तुमच्याकडेच ठेवा. मुलगी गोरी वा काळी असल्याने तिचं कर्तृत्व ठरत नाही. तिच्या कर्माने तिचं कर्तृत्व ठरतं. ती उद्या या काळ्या रंगाने मोठी होईल आणि एक दिवस तुम्ही तिला ओळखताना हे अभिमानाने सांगू शकाल, असं तिचं आम्ही भवितव्य घडवू, हा माझा शब्द आहे. माझ्या या सर्व संभाषणाने सर्वजण अवाक झाले होते. माझ्या शब्दापुढे कोणीही एक चकार शब्द काढला नाही. यातल्या अनेकांना तरीही माझं म्हणणं पटलं नसेलच. कारण मुलगी नाकी डोळी नीट आणि वर्णाने गहूवर्णीय असणं हेच तिच्या मुलगी असण्याचं निकष आहे. कारण गेली कित्येक वर्ष मीही हेच ऐकत आलोय. माझी ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, अजूनही अशी काही लोकं आहेत ज्यांना मुलगा आणि मुलगी यांच्यात भेदभाव केला जातो. तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.